त्यानंतर 12 नेरळ या जिल्हा परिषद गटातून निवडून आलेल्या सुनीता रोहिदास मोरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब गट. सुनीता मोरे. त्यानंतर 23 नेरळ या पंचायत समिती गणातून निवडून आलेले भगवान बाळकृष्ण चंचे, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी. भगवान चंचे. त्यानंतर 24 दामत या पंचायत समिती गणातून निवडून आलेले महेश लक्ष्मण खारीक, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी. त्यानंतर पुढचा जिल्हा परिषद गट 13 कडाव या जिल्हा परिषद गटातून निवडून आलेले मारुती काळूराम घारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. त्यानंतर 25 वाकस या पंचायत समिती गणातून निवडून आलेले नितीन जयराम धुळे, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी. नितीन धुळे. त्यानंतर 26 कडाव या पंचायत समिती गणातून निवडून आलेल्या सुषमा चेतन पवाळी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट.
त्यानंतर 14 मोठे बेनगाव या जिल्हा परिषद गटातून निवडून आलेल्या उषा अंकुश ठोंबरे, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी. त्यानंतर 27 मोठे बेनगाव या पंचायत समिती गणातून निवडून आलेल्या चित्रा जगदीश ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. आणि सगळ्यात शेवटचं प्रमाणपत्र 28 बीड बुद्रुक या पंचायत समिती गणातून निवडून आलेल्या नमिता नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी.
जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या 2026च्या सार्वत्रिक निवडणुकीच्या आजच्या मतमोजणीच्या परिवर्तन विकास आघाडी आम्ही स्थापन केली होती आणि त्या परिवर्तन विकास आघाडीमध्ये आम्हाला भरभरून यश प्राप्त झालं आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने आज आमच्या सर्व उमेदवारांना आपण जे प्रमाणपत्र साहेब दिलं, मी आपल्या सर्व प्रशासनाचं, आदरणीय प्रांत साहेब असतील, आदरणीय तहसीलदार साहेब असतील, सीओ साहेब असतील, सर्वच प्रमुख अधिकारी वर्ग असेल, मी सर्वांचं मनापासून आपला आभार व्यक्त करतो आणि माझ्या सर्व निवडून आलेल्या उमेदवारांचं मनापासून त्यांचा अगदी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
माझ्याबद्दल शुभेच्छा. Thank you.
घरी लावू शकतो?
हो हो नंतर.
मागे घ्या जरासा. मागे घेतच नाही तुम्ही.
परिवर्तन विकास आघाडीचा.
तुम्ही मग घाई करता तिथं लाईन. वाईटला वाईट आवाज देणार नाही रोशन, जरा वाईटला घे जरा.
हो हो, पत्रकार पायरी.
फोटो पण मारे, फोटो मारले माझे. आपण जर बघितलं असेल तर आपल्याकडे जी हुकुमशाही चालली होती त्या हुकुमशाहीच्या कशा प्रकारे चप्पल मारण्याचं काम त्या कर्जत जनतेने केलेलं आहे आपण सर्वांनी बघितलेलं आहे. आणि आमच्या जिल्हा परिषदच्या उमेदवारांनी येथील विरोधकांचं पूर्ण व्हाईट वॉश करून टाकलेलं आहे. आणि मी आपल्याला माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो, आता तरी आपण कुठेतरी शांत बसायचं काम करावं, कारण कर्जत जनता ही शुद्ध जनता आहे आणि ही शुद्ध जनता जो जो माणूस चुकीच्या पद्धतीने राजकारण करण्याचं काम करतो, जो जो माणूस चुकीच्या पद्धतीने इथं हुकुमशाही करण्याचं काम करतो, तेव्हा तेव्हा कर्जतच्या जनतेने त्यांना त्यांच्या थोबाडात चपराक मारण्याचं काम या जनतेने केलेलं आहे, हे आपण पाहिलं आहे.
आम्हाला 6 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समिती आमच्या निवडून आलेतच, परंतु आम्हाला जो खरा आनंद असेल तो वेणगाव पंचायत समितीमध्ये आमचे सर्वच्या सर्व उमेदवार जिल्हा परिषदेचे आज निवडून आलेत आणि खऱ्या अर्थाने आमच्या दोन्ही पक्षामध्ये परिवर्तन विकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, या दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते असेल, आम्ही सर्व पदाधिकारी असतील, आम्ही दोघे नितीनदादा असेल, मी असेल, आम्हाला अगदी मनापासून आज आनंद होतोय. खऱ्या अर्थाने आज कर्जतच्या जनतेने न्याय दिला असं आम्हाला आज वाटतं.
प्रचारामध्ये एकनाथ शिंदे यांनी एक सुसाईचं मोठं केला होता. या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुम्ही तटकरे यांना प्रचारासाठी बोलवलं होतं, यावर
आदरणीय तटकरे साहेब हे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत आणि या रायगड जिल्ह्याचा अभिमान असणारे नेते म्हणजे तटकरे साहेब आहेत. तटकरे साहेबांनी प्रत्येक जिल्हा परिषद जाऊन त्या सर्व कार्यकर्त्यांना आणि प्रत्येक पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं होतं आणि आपल्या पक्षाची भूमिका असेल, आमच्या परिवर्तन आघाडीची भूमिका असेल, हे समजावून सांगण्याचं काम केलं होतं आणि कशा पद्धतीने आपण निवडणुकीला सामोरे गेलं पाहिजे हे आदरणीय तटकरे साहेबांनी आम्हाला सूचना केल्या होत्या. त्या पद्धतीने आम्ही निवडणुकीला सामोरे गेलो. थोरवे काय बोलतात आणि थोरवेंना किती आम्ही किंमत खऱ्या अर्थाने आपल्याला सर्वांना माहिती आहे, तो 28 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि पूर्ण महाराष्ट्रावर जो प्रसंग आला होता आणि त्या प्रसंगाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कार्य असेल, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, सर्व नाराज होते. परंतु निवडणुका लागल्या होत्या आणि निवडणुकीला सामोरे जाणं गरजेचं होतं. कार्यकर्त्यांच्या निवडणुका होत्या आणि त्या कार्यकर्त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण अगदी म्हणजे अगदी प्रमाण कमी होतं. आमच्या आज पंचायत समितीचे 2 सीट जरी हरले असतील, आज जर आम्ही त्या ताकदीने जर उतरलो असतो किंवा आम्हाला जर असा काही प्रसंग आमच्यावर ओढवला नसता तर त्या सुद्धा दोन्ही सीट आमच्या गेल्या नसत्या. त्या गोष्टीचं आम्हाला दुःख आहेच, परंतु आजचा हा खरा विजय आहे. हा विजय आम्ही आदरणीय आमचे नेते आणि आमचे कुटुंब प्रमुख या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा यांना समर्पित करतो. आजचा विजय खऱ्या अर्थाने आम्ही आदरणीय दादांना समर्पित करतो आणि आम्ही कुठल्याही प्रकारचा जल्लोष करणार नाही. आम्ही निवडून आल्यानंतर फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला आम्ही हार घातला, तिथून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घातला. आम्ही आदरणीय दादांचा असं आमच्यावर प्रसंग आल्यामुळं आम्ही कुठल्याही प्रकारचा जल्लोष केलेला नाही, आम्ही कुठल्याही प्रकारची रॅली काढलेली नाही, आम्ही कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या घोषणा दिलेल्या नाहीत. फक्त आणि फक्त जे आमचे उमेदवार निवडून आलेत त्यांचं आम्ही स्वागत आणि अभिनंदन केलं आहे.
नितीन सावंत यांना प्रश्न आहे, आता विजयाचा काय नाव पाहिजे?
दादा, आज या निर्णयानंतर विरोधकांना काय उत्तर?
7 तारखेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं इलेक्शन झालं आणि आज 9 तारखेला निकाल लागला. परिवर्तन विकास आघाडीचे सगळेच कार्यकर्ते असतील, कर्जत खालापूर मधली माझी मायबाप जनता असेल, यांचे मनापासून या करत आणि त्यांच्या सोबत राहून येणाऱ्या दिवसामध्ये कर्जत तालुक्याची खालापूर तालुक्याची आम्ही दोन्ही मिळून त्या ठिकाणी सेवा करायचं ठरवलंय, त्यानुसार त्या ठिकाणी सेवा करू. या ठिकाणी आमचे 10 पंचायत समितीचे उमेदवार साई आम्हाला दोघांना आशीर्वाद दिलेत. येणाऱ्या दिवसामध्ये त्यांची प्रामाणिकपणे सेवा करायचा शब्द या ठिकाणी आम्ही दोघं जण या ठिकाणी देतो.
तर कर्जत नगर परिषद असेल, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, परिवर्तन विकास आघाडीचा फॉर्म्युला तुमचा सक्सेसफुल ठरलाय. आगामी काळात देखील आपण ग्रामपंचायतीच्या आगामी काळात
त्याच्यानंतर ग्रामपंचायतचा टप्पा येईल. आम्ही दोघांनी ठरवलेले ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे इलेक्शन असते त्या दोन सगळ्या इलेक्शनमध्ये आम्ही सगळेच जण परिवर्तन विकास सगळेच कार्यकर्ते एका दिलाने, तुम्ही आज बघितलं, आज 6 ठिकाणी आम्ही जिल्हा परिषदला जिंकलो, 10 ठिकाणी पंचायत समिती जिंकलो. फार थोड्या मताने आमच्या 2 सीट गेल्या, म्हणजे दोन्ही परिवर्तन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळं मनोमिलन त्या ठिकाणी झालं. तुम्ही बघितलं कोण कुठल्या पक्षाचा आहे त्यापेक्षा आमचं सगळ्यांचं ध्येय एक आहे. आज सर्वात जास्त आनंद झाला असेल तर माझे मित्र जगदीश ठाकरे हे आज त्या ठिकाणी वेणगाव पंचायती समितीच्या गटातून उभा आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने आमच्या दोघांचं मनोमिलन जे झालंय ते सर्व कर्जत तालुक्याच्या परिवर्तन आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी ते पटलेलं आहे. आता विरोधकांना काय बोलायचं त्याचं उत्तर पण आज दिलेलंच आहे.
तुम्हाला हा निकाल अपेक्षित होता का?
त्या ठिकाणी 100% हा निकाल आम्हाला अपेक्षित होता. आम्ही दोघं ज्या ज्या ठिकाणी जायचो त्या त्या ठिकाणी आम्ही बोलायचो. तटकरे साहेब आम्हाला खालापूर तटकरे जेव्हा मी गेलो, भाऊ त्या ठिकाणी तांत्रिक अडचणी येऊ शकले नव्हते, पण मी त्या ठिकाणी गेलो होतो. साहेब मला गाडीत घेऊन फिरत होते. त्या टायमाला ते मला कर्जतचं बोलायचे, तर मी त्याला शब्द दिला होता, सुधाभाऊ आणि मी आम्ही दोन्ही मिळून 6-0 हा व्हाईट वॉश तुम्हाला त्या ठिकाणी देऊ. आणि तसंच माझ्या कर्जत तालुक्याच्या मायबाप जनतेने आम्हाला या ठिकाणी साई जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीला प्रचंड अशा बहुमताने निवडून दिलंय. परत एकदा तुमच्या सर्वांच्या माध्यमातून या कर्जत तालुक्यातील मायबाप जनतेचे मनापासून आभार. तुम्ही इलेक्ट्रिक मीडिया, प्रिंट मीडिया, सर्व पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, ज्या ज्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सगळ्यांचं परिवर्तन विकास आघाडीतर्फे आम्ही दोघं जण या ठिकाणी मनापासून ऋण व्यक्त करतो. आणि येणाऱ्या दिवसामध्ये कर्जत खालापूर असेल या जनतेच्या जो शब्द आम्ही दोघांनी आहे, शब्दाचं तंतोतंत पालन करून एक वेगळ्या दिशेने कर्जतला घेऊन जाण्याचा आमचा दोघांचा त्या ठिकाणी मानस आहे.
Thank you very much.
बदलून.
जगदीश.